दहा सवयी ज्या तुमची कार्यक्षमता कमी करतात. ज्ञान मिळवणं म्हणजे बुद्धिमत्ता होत नाही. खरी बुद्धिमत्ता असते कल्पनाशील असण्यामध्ये आणि हे सांगून गेले आहे जगातील महान व्यक्ती अल्बर्ट आईन्स्टाईन. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास असणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा दहा वाईट सवयी बघणार आहोत ज्या तुमच्या बुद्धिमत्तेला मारक ठरतात. या दहा वाईट सवयी सोडल्या तर तुम्ही आजच्या तारखेला सगळ्यात बुद्धिमान व्यक्ती असाल. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर परीक्षेत जास्त चांगल्या प्रकारे मार्क्स मिळवू शकाल. जर तुम्ही बिझनेसमॅन असाल तर तुमचा बिझनेस आणखी वाढवू शकाल. तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्ही आजूबाजूच्या लोकांना मागे टाकू शकाल. हे सगळं होईल तेव्हा जेव्हा तुम्ही या दहा वाईट सवयी सोडून द्याल आणि त्यासाठी त्या सवयी तुम्हाला अगोदर माहीत असायला हव्या. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, कोणाच्याही गोष्टी मनाला लावून घेणे. जर तुम्ही लोकांच्या प्रत्येक गोष्टीला मनावर घेत राहिलात तर तुमचा वेळ आणि तुमची एनर्जी ही नको त्या असलेल्या गोष्टीवर वाया जाईल. ज्या वेळेमध्ये तुम्ही काहीतरी क्रिएटिव्ह करू शकता, क्रिएटिव्ह विचार करू शकता, नवीन काहीतरी करण्याचा विचार करू शकता, त्यासाठी तुमची बुद्धिमत्ता वापरू शकता. तो तुमचा वेळ लोकांनी बोललेल्या गोष्टीवर विचार करण्यात जातो. जर तुम्ही लोकांनी बोललेल्या गोष्टी मनावर घेत असाल आणि त्यावर विचार करण्यात वेळ वाया घालवत असाल तर तुमच्या डोक्यात इतर कोणत्या क्रिएटिव्ह गोष्टी येणार आहेत ज्यामुळे तुम्ही आयुष्यात काहीतरी वेगळं करू शकता? तर काहीच नाही. लोकांच्या बोलण्यावर आपण लक्ष दिले तर आपण काहीही करू शकत नाही. आपण आपली क्रिएटिव्हिटी, आपलं कौशल्य गमावतो. लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. लोकांचं बोलणं मनावर घेऊ नका. नंबर दोन, तुम्ही तुमच्या भूतकाळाबद्दल खूप जास्त विचार करता. प्रत्येक माणूस हा वेगळा आहे, त्याचे विचार वेगळे आहेत, स्वभाव वेगळा आहे आणि प्रत्येकाचा भूतकाळ देखील वेगवेगळा आहे. भूतकाळाबद्दल दोनच गोष्टी होऊ शकतात. एकतर तुम्ही भूतकाळाचा विचार करून दुःखी होऊ शकता किंवा भूतकाळाचा विचार करून झालेल्या गोष्टीतून धडे घेऊन, शिकवण घेऊन पुढे चालू शकता आणि आपल्या विचारांना आपल्या भूतकाळातून मोकळं करू शकता. आणि जो बहुतेक वेळ तुमचा भूतकाळाबद्दल विचार करण्यात जात होता तो आता प्रोडक्टिव्ह कामामध्ये जाईल. काम नाही झालं तरी विचार करण्यामध्ये तो वेळ कामी येईल. म्हणून भूतकाळामध्ये जगणं सोडून द्या, भूतकाळाचा विचार करणं सोडून द्या.
नंबर तीन, प्रमाणापेक्षा जास्त टेन्शन घेणे. परीक्षेत कमी नंबर्स मिळाले तर टेन्शन येतं. कुठल्या मुलीने नकार दिला तर टेन्शन येतं. एखाद्या गोष्टीत एखाद्या वेळेस अपयशी झालो तर टेन्शन येतं. सगळ्या गोष्टीत प्रमाणापेक्षा जास्त टेन्शन घेण्याची तुमची सवय ही तुमच्या बुद्धिमत्तेसाठी मारक ठरते. टेन्शन फ्री जगा असं बोलणं सोपं वाटत असेल असं तुम्ही म्हणाल, पण टेन्शन फ्री, तणावमुक्त जगणं हे देखील सोपं आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल इतका जास्त विचार करता आणि त्या गोष्टीत वेळ वाया घालवता जेवढा त्या गोष्टीसाठी करणे योग्य नाही. ती गोष्ट, ती व्यक्ती तुमच्या विचारांच्या, तुमच्या वेळेच्या पात्र नसतात, तरीही तुम्ही त्याबाबत विचार करता. एखादा दगड तुम्ही नजरेच्या अगदी जवळ घेऊन बघितला तर तो मोठा दिसेल, थोडा दूर बघितला तर छोटा होईल, अजून थोडा दूर घेतला आणि बघितला तर अजून छोटा दिसेल. तसंच आपल्या आयुष्यातील अडचणींना थोडं लांबून बघण्याचा प्रयत्न करा, तुमचं टेन्शन आपोआप कमी होईल. नंबर चार, ना झोपण्याची वेळ ठीक आहे ना खाण्यापिण्याची वेळ. जेव्हा मनात येईल तेव्हा झोपलं, जेव्हा मनात येईल तेव्हा उठलं, मनात येईल तेव्हा बाहेरचं कुठलंही फास्ट फूड खाल्ले. शरीर तंदुरुस्त आणि मजबूत राहण्यासाठी कुठलाही व्यायाम न करणं, अस्तव्यस्त जीवन जगणं, रोजच्या दैनंदिन जगण्यात कुठल्याही प्रकारची शिस्त नसणं आणि आपल्या या बेशिस्त असण्याचा आपल्या आरोग्यावर आणि आपल्या मनावर परिणाम होतो. आरोग्यासाठी वेळ न देणं, चोवीस तासातले कितीतरी तास हे मोबाईलवर, सोशल मीडियावर घालवणे, या सगळ्या वाईट सवयींमुळे, आपल्या बेशिस्त असण्यामुळे आपल्या मेंदूला कुठल्याही प्रकारची चालना मिळत नाही, नवीन काही करण्याची प्रेरणा मिळत नाही. त्यामुळे रोजच्या दैनंदिन जीवन हे शिस्तबद्ध असू द्या. नंबर पाच, आपण कसेही असलो तरी आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टी या परफेक्टच असायला हव्यात असा अट्टहास. आपला स्वभाव कसाही असला, हेकेखोर असला, रागीट असला तरी आपण स्वतःकडे पाहायचं नाही, पण समोरचा मात्र म्हणजेच आपले नातेवाईक, मित्र, आपल्या घरातले हे सगळे आपल्याला परफेक्ट असायला हवे. इतरांच्या बाबतीत तक्रार करून करून डोक्यात कचरा साचल्या जातो आणि काही काळानंतर ही तुमची सवय होऊन जाते की समोरच्यामध्ये तुम्ही फक्त कमतरता आणि नकारात्मक गोष्टी शोधायला लागतात आणि दुसऱ्यांच्या उणीवा, दुसऱ्यांच्या कमतरता काढण्याची ही सवय तुमच्या बुद्धीला कुठल्याही प्रकारची चालना देत नाही, कारण तुमचा पूर्ण वेळ हा दुसऱ्याला नावं ठेवण्यात जातो. स्वतःबद्दल विचार करा, स्वतःमध्ये काय कमतरता आहे याचा विचार करा आणि त्या दूर करण्याचा प्रयत्न करा.
नंबर सहा, एका अडचणीतून बाहेर निघत नाही तोपर्यंत दुसऱ्या अडचणीत सापडणे. आणि ते कशामुळे, तर आपल्या अतिविचारामुळे. अडचणीच अडचणी आणि त्यावर अतिविचार. आपली अतिविचार करण्याची सवय ही आपल्या बुद्धीला विकलांग बनवते, अपंग बनवते. अतिविचार करण्याने कुठल्याही अडचणीवर उत्तर सापडत नाही, गुंता वाढत जातो. कुठल्याही गोष्टीचा अतिविचार, प्रमाणापेक्षा जास्त विचार करायचा की नाही हे तुमच्या स्वतःच्या हातात आहे आणि तुम्ही ही अतिविचार करण्याची वाईट सवय केव्हाही सोडू शकता, ते तुमच्यावर अवलंबून आहे. नंबर सात, आपल्या आयुष्यात आत्ता काय चालू आहे याचा विचार न करता फक्त मोठमोठ्या गप्पा मारणे, दिवसा स्वप्न रंगवणे, वर्तमान काळात न जगता एकतर भविष्य काळात जगणे किंवा भूतकाळात तरी रममाण होणे. आयुष्यात आत्ता समोर काय चालू आहे याचा विचार होणे जास्त गरजेचे असते. गेलेला भूतकाळ आपण बदलू शकत नाही आणि येणाऱ्या भविष्याबद्दल कुठलीही शाश्वती देऊ शकत नाही. त्यामुळे आपण वर्तमान काळात जगायला हवं, आजच्या दिवसात मेहनत करायला हवी, तरच भविष्यात त्या मेहनतीच्या फळाची अपेक्षा आपण ठेवू शकतो. नंबर आठ, दुसऱ्यांना खुश करण्यात आपला खूप वेळ जातो. आपल्या आयुष्याची कितीही वाट लागलेली असू देत, पण समोरच्याच्या नजरेत आपली इमेज खराब होता कामा नये म्हणून समोरच्या व्यक्तीला खुश करण्यात आपला वेळ वाया घालवायचा आणि दुसऱ्याला खुश करत असताना आपण स्वतःसाठी विचार करायला विसरतो. आपल्या आयुष्यात काय चालू आहे, आपल्याला काय हवं आहे, जे हवं आहे ते मिळवण्यासाठी काय करायला हवं, किती मेहनत घ्यावी लागेल, या सगळ्या गोष्टी बाजूला राहतात. आपल्या डोक्यात आपल्याबद्दल कुठलाही विचार नसतो. बुद्धीला चलाख ठेवायचं असेल, चालना द्यायची असेल तर इतरांच्या विचारांनी आपण चालता कामा नये किंवा इतरांना खुश करण्यात आपली बुद्धी, आपली ऊर्जा आणि आपला वेळ कधीही वाया घालवू नये. नंबर नऊ, मोबाईलचा अतिवापर. आपली सध्याची स्थिती एवढी वाईट आहे की आपल्याला झोपेतून उठवण्यासाठी अलार्मसुद्धा मोबाईलवर लावावा लागतो. सकाळी उठल्यापासून मोबाईलचे नेट सुरू होते ते रात्री झोपेपर्यंत ते चालूच असते आणि दिवसभरात जगभरातल्या सगळ्या गोष्टींची नोटिफिकेशन्स, चांगल्या वाईट सगळ्या गोष्टींची आपल्या मोबाईलवर येत असतात. आपल्याला सवय लागते. आपण मोबाईलच्या अक्षरशः आहारी गेलो आहोत. मोबाईलशिवाय आपण काही मिनिटे देखील मोकळे राहू शकत नाही आणि तुमच्या बुद्धीला, तुमच्या डोक्याला सगळ्यात जास्त हानी पोहोचवणारी गोष्ट म्हणजे मोबाईल आहे.
तंत्रज्ञान जेवढं आपल्या बुद्धीसाठी फायदेशीर असतं तेवढंच ते घातक देखील ठरू शकतं. आणि आजच्या पिढीवर मोबाईलचे वाईट परिणामच आपल्याला जास्त दिसतात. म्हणून मोबाईलचा अतिवापर शक्यतो आपण टाळायला हवा. नंबर दहा, चिडचिडेपणा, अतिराग. तुम्ही रागात आल्यानंतर तुम्हाला खूप जोश येत असेल. मी खूप काही करू शकतो, मी असा आहे, मी तसा आहे, हा अहंकार तुमच्यामध्ये येत असेल. पण अतिराग, चिडचिडेपणा हा तुमची विचार करण्याची क्षमता हिरावून घेतो. रागात असणारा माणूस कुठल्याही गोष्टीचा सारासार विचार करू शकत नाही. जेवढे तुम्ही जास्त रागीट असणार, कायम रागात असणार, तेवढी तुमची बुद्धी भ्रष्ट होत जाणार. आणि जेवढे तुम्ही शांतपणे स्थिर विचार करणार तेवढी तुमची बुद्धिमत्ता वाढणार. राग आणि अहंकार असे दोन गुण आहेत जे तुमची बुद्धी नाही तर तुमचं आयुष्य भ्रष्ट करतात. व्हिडिओच्या शेवटी या सगळ्या दहा वाईट सवयी ज्या तुमच्या स्वप्नांना पंख देऊ शकत नाहीत, तुम्हाला पुढे घेऊन जाऊ शकत नाहीत, त्या पुन्हा एकदा थोडक्यात सांगते. नंबर एक, प्रत्येक गोष्ट मनावर घेणे, मनाला लावून घेणे. नंबर दोन, भूतकाळात जगणे. नंबर तीन, तणावात राहणे, टेन्शनमध्ये राहणे. नंबर चार, दैनंदिन जीवनात शिस्तबद्धता नसणे. नंबर पाच, प्रत्येक गोष्टीला तक्रार करणे, इतरांच्या कमतरता काढणे. नंबर सहा, अतिविचार करणे. नंबर सात, वर्तमान काळात न जगणे. नंबर आठ, प्रत्येकाला खुश करण्यात आपला वेळ वाया घालवणे. नंबर नऊ, मोबाईल फोनचा अतिवापर करणे. नंबर दहा, अतिचिडचिडेपणा, अतिरागराग करणे. या होत्या त्या दहा वाईट सवयी ज्या तुमची बुद्धिमत्ता कमी करतात, तुमची क्रिएटिव्हिटी कमी करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.